तर गुड मॉर्निंग भावांनो, आपल्या आजच्या दिवसात सुरुवात आपल्या दुकानातून झाली. तर तुम्ही बघू शकता की बाहेर हे कोणत्या तर देवाची गाडी आली होती. तर ही प्रत्येक गावोगावी जाऊन असेच मागत फिरत असतात. मग तुम्ही बघू शकता, झूम करून दाखवतो कोणत्या देवाची तुम्हाला दिसली तर कमेंटमध्ये नक्की सांगा कोणत्या देवाची आहे ती. त्यानंतर ना तोच आपला गावाकडचा रोजचा सीन सूर्याचा एकदम झकास दिसत आहे. मग आपल्याला त्यानंतर ना गेलो तर खाली आणि तुम्ही बघू शकताय रात्री मासे जाई टाकतात कशा प्रकारे किती मासे पकडलेले आहेत आम्ही. आणि त्यानंतर मग टेरेसवर आलो. तर तुम्ही बघू शकताय गावाकडचं सकाळ सकाळचं वातावरण कशा प्रकारे दिसत आहे ते. तर हे अनुभवायचं असेल तर गावाकडेच यावं लागतंय. मग काही एक आली होती गाडी पंक्चरला, मग ते पटापट खोलून ते पंक्चर काढून घेतली गाडी. आणि आपल्याला त्यानंतर जायचं होतं मित्राच्या रानात हरभरा कसा आलाय ते बघायला. आधी पेरला होता 2 महिन्यापूर्वी, तर ते आम्ही आता बघायला चाललेलो आहोत मित्राच्या रानामध्ये. तर तुम्ही बघू शकता आता आपण त्या वाटेला लागल्या जिथून मित्राच्या रानाकडे रस्ता जातोय तर त्या रस्त्याला लागलेलो आहोत आता आपण. तर फायनली आता आपण मित्राच्या रानात पोहोचले आहोत. तर तुम्ही बघू शकताय मित्राचा हरभरा कसा उगवला आहे ते. मग काय इथला हरभरा बघून नंतर ना खालच्या रानात गेलो तर तिथं हे एकदम चांगला फुटला होता हरभरा आणि दाट आला होता, बघू शकता. मग त्यानंतर हरभरा ते बघून आल्यानंतर त्या हरभऱ्याला औषधं फवारायचे होते, त्यामुळं आम्ही चाललो होतो ढोराळ्याला. तर आता ही ढोराळ्याची वाट बघू शकता तुम्ही, एकदम खराब झालेला आहे रस्ता पावसामुळं. तर मग त्या रस्त्याने आम्ही चाललो होतो ढोराळ्याला. तर आता ढोराळ्याच्या नदीपाशी पोहोचलेलो आहोत. नदीच्या पलीकडे ढोराळे गाव आहे. तर तुम्ही बघू शकता ढोराळ्याची नदी म्हणजे हीच भोगावती नदी आहे. ही इरल्यावरून ढोराळे ढोराळ्यावरून यावी अशी ती नदी ही. तर तुम्ही बघू शकता पाणी पूल कसा आहे. तर आता फायनली आपण जिथून आपल्याला औषध घ्यायचे आहे त्या मेन ऑफिसला पोहोचलेलो आहोत. तर इथं सोयाबीनचे हे बिया हे भेटतात पेरण्यासाठी एकदम योग्य प्रकारच्या. मग तिथून आपण औषध ते घेतले, तुम्ही बघू शकताय. आणि गावाच्या दिशेने परत नंतर आम्ही चाललो. तर गाडीवरती गजून फिरायचा वेगळाच एक आनंद आहे. तुम्ही जर असा अनुभव अनुभवला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर मग नंतर आपण गावात पोचलो. तुम्ही बघू शकता आपलं दुकान. तर आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला असल्यास सबस्क्राईब, लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब, लाईक, कमेंट, फॉलो करायला विसरू नका. तुमचा सपोर्ट कायम आपल्या पाठीशी असंच राहू द्या. तर गुड नाईट.